नमस्कार मंडळी, रामराम. शेतामध्ये कापणी चालू आहे असं म्हटल्यानंतर आम्ही कामं सोडून लगेच शेताकडे आलोत, पण आम्हाला यायला थोडा उशीर झाला आणि तोपर्यंत अर्धी ज्वारीची कापणी झाली होती, बाकीची राहिली होती. मग नंतर आम्ही अख्ख्या शेतामध्ये फेरफटका मारला की कुठलं राहिलेलं आहे आणि कुठलं नाही आणि कशी झाली आहे ते सगळं बघितलं. तर हळद जिथे लावली होती खालच्या शेतामधली, तर तिथलं ज्वारी काढून घेतलेली आहे, बाकीची तशीच आहे. आता ती सासूबाई गेल्यानंतर कापतील. मग नंतर आम्ही शेतातून घराकडे निघालो. कारभारी आणि माझ्या पायांमध्ये चप्पल नसल्यामुळे खूप जपून जावं लागलं आणि आल्या आल्या बघितलं तर खूप पसारा होता, जो मी तसाच सोडून शेताकडे पळाले होते. मग नंतर तो सगळा आवरून घेतला. तर इथे बरंच मुंग्यांनी वगैरे खूप घरातली वाळू सगळी काढून ठेवली होती आणि जाळी वगैरे भरपूर झाली होती. सगळं आवरून घेतलं, स्वतःलाही सावरलं, कारण उन्हामुळे खूप हाल झाले होते. तर संध्याकाळी आंघोळ केली आणि मग म्हटलं आता चहा ठेवावा. मग चहा केला आणि आता तुम्ही व्हिडिओ लाईक केलंच असेल, जाता जाता तेवढं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. टाटा.